बघा मित्रांनो, आम्ही झाड पॅक करतोय आज. बघा, चेअरमन साहेब पण आहे मित्रांनो. बघा हे नाना कसं, काल काय झालं माहिती आहे का? गाई म्हशी चरायला आले, सर्व झाडाचे पानं मिनं खाऊन टाकले. बघा हे कसे पानं खाऊन टाकले. बघा हे, बघा हे. काय सांगू तुम्हाला, आज मस्त येडे बाबडीचे फांदी तोडल्या आणि मस्त लावल्या. वडाचं झाड आहे आणि नारळाचं झाड आहे. बस का दादा? अजून एक लागन का? अजून टाकायची आहे का? चला मग नाना, तोडू आपण, चला. बघा, आता चालू आम्ही कुऱ्हाड घेऊन तोडायला मस्त. ते चेअरमन आहेत आमचे, त्यांनी सकाळीच फोन केला, कुऱ्हाड रस्सी आणा म्हणले आणि कामाला लागा म्हणले. पगार काय फुकट आहे का म्हणले तुम्हाला? हं? पगार घेता म्हणले तुम्ही, महिन्याला तारीख आली की फोन लावता म्हणले, चेअरमन अकाउंटला टाका, चेअरमन पैसे अकाउंटला टाका. होय नाना, आणि तुम्ही कामं करीत नाहीत म्हणले. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी चालत आम्ही मस्त. खरे त्यांचं बी खरे, एवढे झाडं लावले आपण लहानपणापासून, ते आता मोठे झाले आणि त्याला आता जनावर येईन खाऊन खाऊन राहिले म्हणल्यावर काहीतरी करावं लागेल की मित्रांनो. बघा नाना कसं तोडतायत कुऱ्हाडीने, खाट खाट खाट. नानाने तोडायचं आणि मी तू तिथपर्यंत ओढून न्यायचं आणि तिथे गेल्यावर चेअरमन साहेबांनी औषध लावायचं. असं आमचं चालू आहे मित्रांनो आज. तुम्ही बी असे झाडाला त्रास असेल तुमच्या, तर तुम्ही बी असे येड्या बाबडीचे फांद्या मिंड्या तोडून त्या झाडाला लावू शकता आणि ते झाड टिकू शकता. बघा ते नाना, आता मी ओढून नेणार गण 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 करीत. तोडलं नानाने, डायरेक्ट सर्व खशा नाच करून टाकलं नानाने. द्या नाना, माझ्याकडे द्या. हो, काटा टोचला बाबा नाना. कसला काटा आहे बघा. काम करायचं म्हणल्यावर टोचलं ना, टोचलं नाही, रक्त बी निघालं नाना. चला चला, आता कुठलं तोडायचं नाना? हा, याला तोडायचं बाई. बाबो, हे लय मोठे आहे नाना.
नाही, नाही, गुटलेलं आहे ना इकून एकात.
हा.
इकून एकात गुटलं.
मग तुम्हाला घुसता येईल का मध्ये?
नाही ना, तिकडं
चला, मी एक घेऊन जातो ना, तो लावतो तिथं.
बघा मित्रांनो, हे काटे बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा हे काय. काटे काट्या. चला, असं करावं लागतं भाऊ. सोपं नाही भाऊ, सोपं नाही रे भाऊ. दाबा त्याला, दाबा. पेटवू का? चालतंय.